नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील अणाव गावामध्ये आहोत. ओरस अणावमध्ये आपण आहोत. ग्रामपंचायतचा आपण डांबरी रस्ता बघतोय. ह्याला लाग लगतच आपल्याकडे एक चाळीस गुंठ्याचा एन ए प्लॉट उपलब्ध झालाय. मुंबई गोवा हायवे पासून फक्त अडीच किलोमीटर अंतरावर आपला हा प्लॉट आहे. तर आपण रस्ता बघितलाय, पूर्ण आपल्याला रोड साईडलाच आपला हा चाळीस गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. इथनं आपलं एंट्रीचं गेट आहे, पूर्ण आपल्याला दिसेल. टेबल प्लॉट आहे, चारी बाजूने कंपाऊंड केलेलं आहे तारेचं. पूर्णपणे वाडी वस्तीच्या जवळ असलेला आहे प्लॉट आणि अगदी आपल्याला डेव्हलपमेंटसाठी अत्यंत उपयुक्त प्लॉट आहे. तर कसा आहे आपला प्लॉट बघायला सुरू करूया. तर प्लॉटमध्ये एंट्री करून पूर्ण आपण मागच्या बाजूला आलोय. आपल्याला दिसतंय पूर्ण आपल्याला तारेचं कुंपण दिसतंय. पाठच्या बाजूला आपल्याला चिरेबंदी वॉल दिसते, तिथपर्यंत आपली हद्द आहे या प्लॉटची. पूर्णपणे हा चाळीस गुंठे आपला एन ए प्लॉट आहे, म्हणजे एक एकर आपला एन ए आणि पाठच्या बाजूला पूर्ण एन ए प्लॉटिंग प्रोजेक्ट चालू आहे आपल्याला दिसतोय. त्यामुळे डेव्हलपमेंटसाठी अत्यंत उपयुक्त आपला हा चाळीस गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. समोरच्या बाजूलाही दिसेल आपल्याला पूर्ण एंट्री आहे तिथून आपली आणि टेबल प्लॉट आहे, माती प्लॉट आहे. तर ह्या प्लॉट पासून जर जवळची तुम्ही ठिकाणं म्हणायला गेलात तर मुंबई गोवा जो आपला हायवे आहे तो अगदी अडीच किलोमीटरवर आहे. ओरसची बाजारपेठ आपल्याला इथून अगदी साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. ओरसचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी इथून पाच किलोमीटरवर आहे आणि पूर्णपणे ग्रामपंचायतच्या अधिकृत रस्त्याला लागूनच आपला प्लॉट आहे आणि चाळीस गुंठे आपला एन ए प्लॉट आहे. Single owner clear title ही प्रॉपर्टी आहे. ह्याच्यावर आपण लोन घेऊनही ही प्रॉपर्टी आपण घेऊ शकता. एन ए असल्यामुळे आपल्याला लोनसाठी कोणतीच अडचण येणार नाही आहे. आणि प्रॉपर आपण बघितलं पूर्ण फेन्सिंग केलेलं आहे चाळीस गुंठ्याला, रस्ता टच प्लॉट आहे. जर या प्रॉपर्टीची व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्हिजिट आपली बुक करू शकता. तसंच या प्लॉटची जी जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे ती दोन लाख रुपये प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल.